अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth. श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 40वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीनाथा, पुंडलिक वरदा रुक्मिणीकांता, दीनबंधो अनाथनाथा. पुढे ग्रंथ बोलवी. मागील अध्यायी रसाळ वचन तुवा बोलविले कृपे करून. स्वर्गी चरपटी नाते जाऊन इंद्राचा गर्व हरिलासे. हरिहरांची जिंकुनी कोटी पुढे लोभाची केली भेटी. गमनकळा नारदोटी प्राप्त झाली महाराजा. उपरी मणिकर्णिकेचे करुणी स्नान पुढे पातले पाताळ भुवन. घेऊन बळीचा गौरवमान वामनांते भेटला. भोगवतीची करुणी आंघोळी पुनश पातला भूमंडळी. यावरी कथा पुढे कल्लोळी नवरसांते वाढिका. असो आता रमारमण ग्रंथाक्षरी बैसला येऊन. तरी पुढे श्रोती सावधान कथा रस घ्यावा की. इंद्र चरपटीने जिंकिला वैभव मशकतुल्य केला. तरी तो विस्मयवान खोंचला खडतरपणी हृदयांत. मग जो गुरु वाचस्पती परब्रह्मज्ञाता सर्वज्ञमूर्ती सहस्रनयन तयाप्रती घेऊन या बैसलासे. देवमंडळात सहस्रनयन घेऊन बैसलासे कनकासन. जैसा नक्षत्री रोहिणी रमण अति तेजे मिरवला. ऐशा रीती पाकशासन बैसला सेवनी सभास्थान. मग बृहस्पतीसी विस्मयरत्न चरपट प्रताप सांगतसे. आहा वये धाकुटे सान स्वरूप परी अर्कासमान थोर प्रताप. हरिहरादी करुणी लोप स्थापुनी गेला आपुलीची. तरी वाताकर्षण विद्यासबळ देव दानव झाले निर्बळ. नाथपंथी हे मावळ आतळले कैसे कळेना. तरी याते करुणी उपाय साध्य करावी इतकी ठेव. या कर्मासी कोण लाघव स्वीकारावे महाराजा. की तयाच्या गृहाप्रती जाऊन दास्य करावे मनोधर्मे. तो शिवनी सर्व कर्म महीवरी मिरवावे. असो यापरी यत्न करून भेट घ्यावी त्या वसून. परी ते जोगी तीव्रपणे वर्तताती सर्वदा. तरी उगलीच घेऊनी सदृढ भेट अर्थ वदावा तयासी निकट. परी काय चाड आमची अलोट कार्यार्थी भीड कोणती. तरी भिडेचे उपजेपण उजेड पडेल दासत्वे करून. तयामागे रानोरान अपार मही हिंडावी. तरी हिंडल्याने कोणे काळी उदय पावेल कृपानवाळी. अमरपुरींची देवमंडळी तेजोयुक्त होईल. म्हणाल ऐसे कासे आणि हा विपर्यास येईल घडून. तरी मही होतो पुण्यपावन आसन माझे घेतसे. तरी मी येथे सावधान करून रक्षितो आपले आसन. तस्मात अमरावती सोडून जाणे नाही मजलागी. ऐसे बोलता अमरपती बोलता झाला वाचस्पती. म्हणे महाराजा नाथाप्रती येथेची आणावे महायत्ने. तर तो यत्न म्हणशील कैसा यत्न करावा सोमभासा. त्यानिमित्ते नाथ राजसा घेऊन यावे स्वर्गासी. मग तो येथे आल्यापाठी दावनी भक्तीची अपार कोटी. मोह उपजवूनी नाथापोटी कार्य साधुनी घेईजे. ऐसे बोलता तपोद्विज परमतोषला अमरराज. उपरी म्हणे महाराज कोणा पाठवू पाचाराया. यावरी बोले कस्तात हे महाराजा अमरनाथ. मच्छिंद्र पिता अष्टवसंतो उपरीचर नामे मिरवतसे. उपरिचर जाता महितळवटी मच्छिंद्राची घेईल भेटी. सांगूनी त्याते कार्य शेवटी मग मच्छिंद्र आम्हा बोधिल. तरी त्यांते पाचारून कार्य यत्नाचा वदुनी काम. विमानयानी रूढ करून पाठवावा महाराजा. यापरी मच्छिंद्रनाथ आला असता अमरपुरींत गौरवुनी तुवा त्यांते तुष्टचित्ती मिरवावा. तरी शक्ती तव सरिता लोट मच्छिंद्र उदधी पोट. संगमिता पात्र लोट प्रेम तोये भरले असते. तरी सुखांचे पडता जळ कार्यशुक्तिका मुक्ताफळ. ते ओपील तपोबळ नवनाथ आणोनिया. मग तो मुक्त अविंदविधी लावी भक्तीच्या शस्त्रास संधी. मग ते रत्नकर्णविधी स्वीकारिका महाराजा.
ऐसे ऐकुनी गुरुवचन परम तोषला सहस्रनयन. मग रथी मातली पाठवून उपरिचरा पाचारी. उपरिचर येता वदे त्यांते म्हणे महाराजा कामना मनांत उदेली करू सोममखांते पूर्ण करी आता तू. तरी विमानयानी करोनी आरोहण जाऊनिया पाही मच्छिंद्रनंदन. उपरी त्यांते सवे घेऊन जावे नवनाथ मेळी. मग ते आर्या भावार्थित मेळवूनी आणि अमरपुरींत. सोममखांचे सकळ कृत्य तया हस्ते संपादू. अवश्य म्हणे वसुनाथ तत्काळ विमानयानी बैसत. बदिकाश्रमी मच्छिंद्रनाथ लक्षुनिया पातला. तो गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद राजसूत बदिकाश्रमी जालंधर अडबंगीनाथ तीर्थस्नानी एके मेळा झाला असे. ऐशा समुदायांत मच्छिंद्रनाथे अवचटपणी देखिला ताते. मग उठोनी मौळी चरणांते समर्पित महाराजा. मग नाथ वसू भेटून बैसला सकळामध्ये विष्टून. म्लानवाणी कार्यरत्न अमरांचे सांगत असे. म्हणे महाराजा शकरापोटी अर्थ उदेला मखकोटी. तरी आपण नव्हे जेटी साह्य व्हावे कार्यार्था. बहुतांपरी करुणी भाषण सर्वांचे तुष्ट केले मन. उपरी मच्छिंद्राते बोधून अवश्यपणी वदविले. मग जालंधर कानिफा चौरंगी मच्छिंद्र गोरक्ष अडबंगी गोपीचंद रायादी अन्य जोगी आरूढ झाले विमानी. गौडबंगाली हेला पटन प्रविष्ट झाले ते विमान. राव गोपीचंद मातेसी भेटून समागमी घेतली. उपरी विमानयानी होऊन पाहते झाले वडवाल ग्राम तेथून. तेथे वटसिद्ध नागनाथ पाहून आरूढ केला विमानी. तेथून भर्तरीचे करुणी काम विमान चालविती इच्छिल्या व्योमे. तो गौतमतीरी नाथ उत्तम जती भर्तरी अवतरला असे. यापरी तीर्थे करिता महिपाटी महासिद्ध जो नाथ चरपटी अवंतीसी होता ताम्रपर्णी घाटी सवे घेतला महाराजा. तेने पुण्यमान देशीवीट ग्राम नामाने पाहते झाले विमानयाने. तेथे रेवणसिद्ध बोधून आरूढ केला विमानी. असो नवनाथ परिवारासहित ते विमानयानी झाले स्थित. 84 सिद्धासमवेत अमरपुरी पातले. विमान येता ग्रामद्वारी सामरा आला व्रतारी परमगौरवनी वागुत्तरी चरणावरी लोटला. सकळा करुणी नमनानमन नेत सदना सहस्रनयन. आपल्या आसनी बैसोन षोडोपचारे पूजिले. नवनाथ पाहुणी सकळ अमर मनी संतोषले अपार. तेज पाहुणी गंभीर उभे तेथे ठाकले. मग हवनकृत्य मनकामना वदता झाला सकळ जना. म्हणे महाराजा कवनी स्थान सिद्ध अर्थ अर्थावा. मग वाचस्पती आणि मच्छिंद्रनाथ म्हणती सुरपाळा ऐकमात सिंहलद्वीपी स्थान अद्भुत यज्ञ तेथे करावा. अटव्य कानन आहे तुमचे शीतळ छायाभरित जळांचे तेथे न्यून साहित्याचे पडणार नाही काहीच. उपरी चरण वसू गंधर्व घेऊन पाहत झाले अटव्य वन. तेथे यज्ञ साहित्य आहुती करून यज्ञ आरंभ मांडिला. दंपती बैसुनी सहस्रनयन मंत्रप्रयोगी बृहस्पती आपण यज्ञ आहुती नवही जन स्वाहा म्हणून कुंडी टाकीती. परी किल्लोतळीची सीमेआंत अटव्य वन होते अद्भुत यज्ञ होता मीननाथ मच्छिंद्राते आठवला. मग पाचारुणी उपरिचर तात मच्छिंद्र म्हणे जी वसु समर्थ सिंहलद्वीपी मीननाथ कवन ग्रामी ठेविला. एरू म्हणे त्यांच्या ग्रामसीमेत अटव्य वन हे विख्यात विराजित. तरी किल्लोतळी सहित मीननाथ पाचारितो आताची. मग उपरिचर वसू प्रत्यक्ष जाऊन मीननाथासह किल्लोतळा रत्न पाचारुणी एक क्षण भेटी केली उभयंता. परमस्नेहाने क्षणेक काही वाहवले मोहप्रवाही. उपरी दारासूत तया ठाई मच्छिंद्राने ठेविले. चौरंगी आणि अडबंगीनाथ मिळत वैसले समुदायांत यज्ञाहुती तयांच्या हस्ते स्वीकारित महाराजा. 10 नाथ यज्ञाहुती प्रवाही चाले मच्छिंद्र जती. पुत्रमोह धरुणी चित्ती अभ्यासाते बैसविला. अभ्यास करिता मीननाथ वाचस्पती शक्रासी बोलत. म्हणे महाराजा यज्ञार्थ तुम्ही बैसता सरेना. तरी दंपत्यार्थ उपरिचर वसू बैसोनी पाहवा अर्थ सुरसू. ऐसे बोलता प्राज्ञविशेषू अमरपाळ समजला.
मग हातीचे सोडूनी यज्ञकंकण वसु हाती केले स्थापन. मग न्यूनपणे बहुता प्रार्थून निजदृष्टी विलोकी. सर्व पदार्थ आणुनी आपण अंगे झिजवी शचीरमण. उदकपात्र सांगता जाण सिद्ध होय पुढारी. खाद्य भोज्य षडसन्न करी आणीतसे पात्री वाढून. शेवटी शिणले तयाचे चरण निजहस्ती चुरीतसे. ऐसी सेवा करिता संपन्न तुष्ट होतसे जतीचे मन. हृदयी भाविती यावरून प्राण सांडी करावी. एरीकडे मीननाथ सुतासी विद्या अभ्यासित. तो समय जाणूनी सापेक्ष इंद्र मयूरवेषी नटलासे. निकट तरुशाखेवरती विद्या अभ्यासित गुप्तपंथी. तो अकस्मात वातास्त्र जप्ती वाताकर्षण लादले. दैवे सर्व तप रहाटी सकळ लादली हातवटी. उपरी वाताकर्षण विद्या पाठी वातप्रेरक अस्त्र लादले. ऐसी विद्या होता सघन परम हरुषला सहस्रनयन. परी एक संवत्सर होता यज्ञ अभ्यासित तवरी. असो हवन अर्पण आहुती मग पावनी पूर्ण समाप्ती. मग मच्छिंद्रनाथ प्राज्ञिक जती अग्निपूजे बैसला. मग पूजा करुनी सांगोपांग उपरी दशमनाथे पूजिले अंग. वस्त्रभूषणे चांग देऊनिया गौरविले. सकळा बैसोनी कनकासनी उभा राहिला जोडूनी पाणी. सर्वांसी वदे म्लानवदनी नाथ वचन माझे परिसा. माते घडला एक अन्याय परी आपण सहन करा समुदाय. म्या मयूरवेष धरुनी माये अभ्यासिले विद्येते. मीन जतीचा प्रताप गहन मज सापडले विद्यारत्न. तरी आपुला वर त्या ते देऊन सनातपणी मिरवावी. ऐसे बोलता अमरनाथ सर्वांसी समजले तस्करी कृत्य. मग ते कोपुनी परमचित्तांत शापवचन बोलताती. म्हणती इंद्रा तू कृत्रिम आणिले ठकवावया कारण. तरी चोरून घेतले विद्यारत्न निष्फळ होईल तुझलागी. ऐसे बोलता सकळ जती मग उपरिचर वसु वाचस्पती गौरवुनी अपार युक्ती तुष्ट केले चित्तांत. म्हणती महाराजा शापमोचन पुढे बोला काही वचन. मग ते बोलती तया कारण तप आचरावे इंद्राणी. 12 वर्षे तप आचरिता विद्या फळेल तत्वता. परी नाथपंथी छळ न होता पदरावरी पडेल. ऐसे बोलुनी सकळ जती विमानारूढ झाले समस्ती. खाली उतरुनी महिवरती नाना तीर्थे भ्रमताती. ऐसे भ्रमण करिता जती तीर्थे झाली अपरिमिती. याउपरी किलोतळे ते मच्छिंद्र जती पुसोनिया चालिला. मग ते किलोतळेचे नमन अवर्ण्य आहे अनुष्ठान. नेत्री प्रेमबिंदू आणून बोळविले नाथांसी. सवे घेऊनी मीननाथ विमानी आणि झाले समस्त. खाली उतरुनी मृत्युमहीत नाना तीर्थे पाहिली. हेला पटणी मैनावती पोचोनी तीर्थे हिंडती. तेव्हा मीननाथे तीर्थक्षेत्री सिद्ध तीन निर्मिले. त्यांचे सांगितले पूर्वी नाम आता सांगावया नाही काम. असो सिद्ध कटकासह उत्तम तीर्थे करीत भ्रमताती. एरीकडे अमरनाथ दक्षिणुया सह्याद्री पर्वत 12 वर्षे तपनिचित तीव्रपणी आचरला. परिते आचरिता तीव्रपणी मंत्रप्रयोगे सोडी पाणी. तेणे सरिता लोट लोटुनी भीमरथी ते भेटली. ते मणिकर्णिकेचे जीवन आणिले होते कमंडलू भरून. परी इंद्रहस्ती प्रवाही होऊन इंद्रायणी पडियेले. ऐसे तप करून स्वस्थानासी इंद्र जाऊन उपरी नवनाथ करिता तीर्थाटन बहुत दिवस लोटले. शके 1710 पर्यंत प्रकट रूपे मिरवले नाथ. मग येऊनी आपले स्थानांत गुप्तरूपे राहिले. मठीत राहिला कानफा जती उपरी मचिंदासी मायबाप म्हणती. जानपीर जो जालिंदर जती गर्भगिरी नांदतसे. त्याऊनी खालता गैबी पीर तो गहिनीनाथ परमसुंदर. वडवानळ ग्रामी समाधीपर नागनाथ असे की. विटक ग्रामी मानवदेशांत तेथे राहिले रेवणनाथ. चरपट चौरंगी अडबंगी तीर्थ गुप्त अद्यापि करताती.
भर्तरी राहिला पाताळ भुवनी मीननाथ गेला स्वर्गा लागुनी. गिरनार पर्वती गोरक्षमुनी दत्ताश्रमी राहिला. गोपीचंद आणि धर्मनाथ ते स्वसामर्थ्ये गेले वैकुंठांत. विमान पाठवूनी मैनावती ते घेऊनी विष्णू गेलासे. पुढे 84 सिद्धांपासून नाथपंथ मिरवला अतिसामर्थ्याने. येथून चरित्र झाले संपूर्ण सर्व नाथांचे महाराजा. तरी आता सांगतो मुळापासून कथा वर्तली कवन. प्रथमाध्यायी गणपती स्तवन सुंदरपणी मिरवले. उपरी सांगुनी रेताक्षिती आणि मच्छिंद्राची जन्मस्थिती तो बदिकाश्रमाप्रती तपा लागी बैसला. या प्रसंगाचे श्रवण पठण नित्य करिता भावे करून तरी संबंध बाधा घरातून जाईल वासुनी महाराजा. द्वितीय अध्यायी अत्रिनंदन विद्यार्णव केला अनुग्रह देऊन. उपरी नागपत्री अश्वती जाऊन सिद्ध्यर्थ कळा साधिली. तो अध्याय करिता नित्यपठन अपार धन लाभेल संसारी जाण. विजयलक्ष्मी पाठी बैसून करील हरण दारिद्र. तृतीय अध्यायी मच्छिंद्र मारुती युद्धा प्रवर्तले श्वेतक्षिती. युद्ध करुनी उपरांती एकेचित्ते झाले असे. याचे झाले पठन शत्रू होतील क्षीण मुष्टिविद्या साधन तया होत सर्वता. मुष्टी बाधा झाली असून अपकार होईल ती येणे. मूर्तिमंत मारुती करून रक्षण राही तया घरी सर्वदा. चतुर्थ अध्यायी वदली कथा अष्टभैरव चामुंडा समस्ता रणी जिंकुनी वसुसुता ज्वालामुखी भेटली. तो अध्याय नित्य पठन करता चुकेल कपटाची बंधन व्यथा शत्रू पराभवनी सर्वता निरंतर शांती मिरवेल. पाचवे अध्यायचे कथन भूते घेतली प्रसन्न करून अष्टपती जिंकून विजयी झाला मच्छिंद्र. ती कथा नित्य करता पठन भूतसंचार नव्हे त्या घरा कारण आले असता जाती सोडून परम त्रासे करून या. सहाव्या अध्यायांत शिवस्त्र कालिका मच्छिंद्रनाथ युद्ध करुणी प्रसन्न चित्त वश्य झाली असरेती. तो अध्याय नित्य करता पठन शत्रू लागे पडेल मोहन निष्कपट तो करुणी मन किंकर होईल द्वारीचा. सातव्या अध्यायी अपूर्व कथा जिंकून वीरभद्र केली ऐक्यता उपरी स्वर्गापास मच्छिंद्रनाथा इच्छेसमान झालीसे. ती कथा नित्य गाता ऐकता लिप्त नव्हे 84 व्यथा झाली असेल मिटेल सर्वता चिंता व्यथा हरतील. जखीन भयापासून त्वरित मुक्त होईल जनी एकमंडळ त्रिकाली अभ्यासुनी फळप्राप्ती घेईजे. आठव्या अध्यायी सकळ कथन पाशुपत रायासी रामदर्शन रणिमित्रा जिंकून केला प्रसन्न विद्येसी. तो अध्याय नित्य गाता ऐकता आपला सखा देशावरता तो गृहासी येऊन भेटेल तत्वता चिंता व्यथा हरेल की. नववे अध्याय कथन गोरक्षाचा होनी जन्म उपरी सेवून वैदिकाश्रम विद्यार्णव झालासे. तो अध्याय नित्य गाता ऐकता साधेल विद्या इच्छिल्या अर्था. ब्रह्मज्ञान रसायन कविता 14 विद्या करून राहे. दशम अध्यायचे कथन श्री देशी मच्छिंद्रनंदन अंजनी सुत अर्थी पाठवून अर्थ किलोतळचे पुरविले. एकांती बैसून अनुष्ठानी संजीवनी पाठ करी गौरनंदन गहिनीनाथाचा झाला जन्म कर्दम पुतळा करता तो. तो अध्याय करता पठन स्त्रियांचे दोष जातील कपटपणे फळे वाचतील होता जाण जगी संतती मिळवेल. उपरी गृहद्रव्याचा यज्ञांत उदय पावला जालिंदरनाथ. तो एकादश अध्याय पठन करिता नित्य अग्निपीडा होईना. आणि जयांचे धवळा रात पूर्वीचा काही दोष असत तो जाऊनी संपत्ती विशेष हाते संतती सहभोगील की. 12व्या अध्याय हे कथन जालिंदर गुरु केला अत्रिनंदन उपरी कानिफाचा होनी जन्म विटंबिले देवांसी. तो अध्याय करिता पठन शोभन पावे कोणी देवता जाण शोभित असल्या होतील शमन सुख सर्व त्यांचे देती. 13व्या अध्यायांत मैनावती ते प्रसन्ननाथ होनी केले अचल सनाथ ब्रह्मरूपी आगळी. तर तो अध्याय करता पठन श्रीहत्तीचे दोष सगन त्यांचे होनी सकळ निरसन उद्धरिल पूर्वजात.
चतुर्दश अध्यायी कथन. गर्तेत जालिंदर गोपीचंदाने श्री बोले घातले नेऊन गुप्तनिशी माझारी. तो अध्याय पठण करिता असेल बंध कारागृही व्यथा. तरी त्याची होईल मुक्तता निर्दोष जनी वर्तेल. पंचदशांत सुडाळ कथन. कानिफा मारुतीचे युद्ध कंदन उपरी श्रीराज्यात जाऊन आतिथ्य पूर्ण भोगिले. तो अध्याय गाता ऐकता नित्य घरचे दारचे कलह नित्यकृत्य शांती पावनी सर्वसुखांत निर्भयपणे नांदेल. 16व्या अध्यायात कानिफा भेटला गोपीचंदाते. तरी तो अध्याय वाचिता नित्यानित्य दुःस्वप्नाते नाशील. सप्तदश अध्यायी कथन. जालिंदर काढला गर्तेतून उपरी नाथाची दीक्षा घेऊन गोपीचंदे अर्चिला. तोची अध्याय पठण करता योग साधेल योग आचरता दुष्ट बुद्धी जाईल सर्वता सुपंथा लागेल तो. अष्टादश अध्यायी कथन. बदिकाश्रमी गोपीचंद जाऊन तप पूर्ण भगिनी उठवून तीव्रपणे आचरला. तो अध्याय नित्य पठण करता ब्रह्महत्या नासेल सर्वता पूर्वजे कुंभीपाकी असता सुटका होईल तयांची. 19व्यात गोरक्षा कारण भेटला मारुती श्रीरामप्रीतीने. तरी तो अध्याय करता पठण तया मोक्षार्थ साधेल का. 30व्यात अद्भुत कथन. श्री मच्छिंद्रा भेटीचे कारण गोरक्ष श्रीराज्यात जाऊन स्नेह संपन्न झाला. तो अध्याय पठण करता गोड लागेल असेल अत्यंत वेड. तरी ती चेष्टा जाऊनी धड होऊनी प्रपंच आचरेल. 21व्यात श्रीराज्यातून मच्छिंद्रासी काढिले गोरक्षनंदने नाना परी बुधून मन दुष्टकर्माते निवटिले. तो अध्याय पठण करिता नासेल बहुजन्माची गोहत्या निष्कलंक होऊनी चित्ता तपोलोकी मिरवेल. 22व्यात सोरटी ग्रामी गोरक्ष मीननाथा मारुनी पुन्हा उठविला मंत्रे करुनी मच्छिंद्र मोहे करुनिया. तरी तो अध्याय नित्य पठण करता पुत्राती या पुत्र तो होईल विद्यावंत विद्येजना मानिकी. 23व्यात रसाळ कथन. मच्छिंद्र गोरक्ष गर्भादी जाऊन सुवर्ण विटेकरता सुवर्ण गर्भगिरी केला असे आणि केला तेथे उत्सव. तरी तो अध्याय पठण नित्य भावे करिता घरी सुवर्ण अखंड राहे भरुनी. 24व्यात भर्तरीनाथ जन्मूनी आला अवंतिकेत. तो अध्याय पठण करता नित्य बाळहत्या नासेल. बाळहत्या जन्मांतरी तेने समस्त वांझ होती नारी. तरी ते नासेल संसारी सुखी होऊनी बाळवांचे. 25व्यात गुणधर्मवचन रासप झाला शापे करून. तरी तो अध्याय केलिया पठणे शापवचन बाधेना आणि मानवाविना दुसरा जन्म होणार नाही त्या कारण आरोग्य काया पतिव्रता कामिन पुत्र गुणी. 26व्या अध्यायात गणगंधर्व झाला विक्रमसुत विक्रम भर्तरी सुत एकचित्ते भेटी होऊनी राहिले. तो अध्याय करता पठण गोत्र हत्या जाती नसून पोटीपाटी शत्रू संतान न राहे होऊनिया. 27व्यात अद्भुत कथन. राज्यपदी बैसला राव विक्रम भर्तरी पिंगलेचे होऊनी लग्न दत्तानुग्रह लादला. तरी तो अध्याय करता पठण पदच्युत पावेल पुरस्थान गेली वस्तू पुनश्च परतून सापडेल तयाची. 28व्या अध्यायात पिंगले करता स्मशानात विरक्त होऊनी भर्तरीनाथ पूर्ण तप आचरला. तो अध्याय करता श्रवण पठण त्या भाविकाचे होईल लग्न कांता लाभेल गुणवान सदा रथ सेविसे. 29व्या अध्यायाचे चरित्र. भर्तरी होऊन विरक्त पवित्र गोरक्षा सांगती अत्रिपुत्र गुरुनाथ केला. तो अध्याय नित्य करता पठण सुटेल शौर्य रोगांपासून आणि तरी तापांची वार्ता जाण काळत्रयी घडेना. 30व्या अध्यायात जन्मला चौरंगीनाथ परी ते चरित्र पठण करता तस्कर दृष्टिबंधन होय. 31व्यात चौरंगीनाथ तपा बैसला हिमालयांत. तर तो अध्याय पठता कपट मंत्र न चालती. 32व्यात सुगम कथन. मच्छिंद्र त्रिविक्रम देही संचरून 12 वर्ष राजयोग करून रेवतीसी पुत्र दिला.
त्या अध्यायाचे करिता पठण आयुष्य असता देहाकारण गंडांतरे करू येतील विघ्ने आपोआप टळतील की.
33व्यात गौरनंदन वीरभद्राचा घेऊनी प्राण मच्छिंद्र शव स्वर्गाहून महीवरती उतरिले. तरी ती कथा करता पठण धनुर्वात छिन्निसे विघ्न झालेल्या ते होता श्रवण पीडा हरेल तयाची.
34व्यात रेवण जन्म होऊनी भेटला अत्रिनंदन सहज सिद्धकळा दावून गेला असे महाराजा. तरी ती कथा करता पठण जाणी कोणत्याही कार्याकारण तो सिद्धार्थ साधेल कार्यसाधन यश घेऊनी येईल तो. 35व्यात पूर्ण कथन रेवण झाला विद्यावान दत्तकृपे स्वर्गी जाऊन बाळी आणिली विप्राची. तरी ती कथा करता पठण महासिद्ध येईल उद्धाराकारण 42चे करुनी उद्धरण गातील आख्यान लोकपरी.
36व्यात अपूर्व कथा जन्म झाला वटसिद्धनाथा आस्तिक ऋषी झाला ताता तयाचिये मातेसी. ती कथा करता श्रवण पठण सर्प वृश्चिक दंश जयाकारण झाली आयुष्याचे उत्तीर्ण श्रवण केलिया अध्याय तो.
37व्या अध्यायात नागनाथासी गुरु झाला अत्रिसुत उपरी विद्याबळे मच्छिंद्रनाथ जिंकी येली भिडोनी.
ती कथा करता श्रवण पठण सदानंद लागे कुशीलपण लागला त्यांचे होईल वंदन विद्यावंत होऊनिया. 38व्यात चरपटीचा जन्म होऊनी दत्तात्रय दीक्षा देऊन विद्ये माझी करुणी संपन्न तीर्थावळी धाडिला. तरी ती कथा सुरस श्रवण पठण होता त्यास हिवताप मदुरा नवज्वरांस शांती होईल सर्वस्वी. 39व्यांत कथा चरपटीने जिंकिले अमरनाथा हरिहरादी देवा समस्ता स्वर्गी ख्याती लाविली. तरी तो अध्याय करिता पठण तो युद्धास जात तपोधन शस्त्रबाण पावून जय घेऊन येईल की. यावरी 40व्यात कथन सर्व नाथांते पाकशासन स्वर्गी नेऊनी करी हवन विद्यार्थी रूपे अर्थ पुरविला. तरी 40वा नित्य पठण करता लाभेल सर्व इच्छिल्या अर्था यशस्वी ऐश्वर्य योग्यता पुत्र पौत्री नांदील.
39चा फलार्थ तोची प्राप्त तदर्थ की 40वा एक परीस की कामधेनु कल्पतरू.
गोरक्ष बोलतो वाचे करून त्याते असत्य मानील जन जो निंदक याते दाविल निंदून तो अधिकारी विघ्नांचा इहलोकी परलोकी राहणार नाही परमसुखी निर्वंश पावनी शेवटी वंशी पिचेल ग्रंथ निंदिता हा. अगा हा ग्रंथ नोहे भक्तिसार आहे गोरक्षाचा किमयागार परी पालटोनी भाषांतर महाराष्ट्र अक्षरी रेखिला. म्हणून श्रोतेहो भाविक जन सोडून द्या की निंदा वचन विश्वास परस्वार होऊन
मोक्ष मुक्काम करी की. तरी हा ग्रंथ संग्रह करून चमत्कार पाहावा पठण करून हे 40 प्रसंग मंत्र निर्वाण महासिद्धीचे असती की.
हे 40 मंत्र परोपकारी आहेत दुःखाचे करतील भोरी तरी संग्रह करून उगलेची घरी ठेवा विश्वास धरुनिया. या 40 अध्यायांत मंत्र यंत्र सुखकारक असती अतिपवित्र दुःख दरिद्र हरण सर्वत्र गोरक्षाने निर्मिले. पठण करता षण्मास मिती जो अध्याय ज्या कार्याप्रती ते कार्य होईल निःसंशय जेती पठण करुनी पाहावे. याउपरी वाचिता न ये जरी तरी संग्रह करून ठेवावा घरी नित्य वंदिता नमस्कारी कार्य त्यांतची घडेल. एक कुसुम झोकून वरती चला म्हणा मम कार्याप्रती नवनाथ वंदून युक्ती नमस्कार करावा. ऐसा याचा आहे मार्ग करुनी पाहावा चमत्कार चांग नवनाथ आडवूनी अंग कार्य तुमचे करतील की. तरी असो विजय संपत्ती नांदो श्रोत्यांच्या गृहाप्रती धुंडीसुत हिची नाती मालू नरहरी देवांते. शके 1741 प्रमाथी नाम ज्येष्ठ मास शुक्ल पक्ष प्रतिपदेस ग्रंथ समाप्त झाला. तरी ओव्या सर्व निमस्त 7,600 उपरी ऐसे देदीप्यवंत ओव्या मंत्र असती ह्या. अध्याय वाचवणे बनेल जास्ती तरी अध्यायातील 21 पठण करून नाथनामासी कार्य काजी करावे. असो आता बहुभाव श्रोते असोत चिरंजीव इहलोकी परलोकी ठेव आनंदाची होतसे. तरी समस्त नाथांचे धुंडीसुत मालू नरहरी हेची विनवित.
की श्रोते असोत सुखरूप पंथ सर्व अर्थी सर्वदा. स्वस्ति श्री भक्तिकथासार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदापरिसुत भाविक चतुर 40तमाध्याय गोड हा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. अध्याय 40वा ओवी 199 नवनाथ भक्तिसार 40तमाध्याय समाप्त.